आयला
ही वय असली तुझे मित्र आणले ती या. हा
काय मित्र कोण कुणाच्या आईला पेत त्याचा तपासच नाही.
अजून एक आला बघ, अजून एक आला.
बाळू
राम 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 राम.
काय लागानं कुठं फिरतोय?
शी चाललंय की आता रंगीत माझं
चाललंय वय लगा ते म्हातारा घरी चिली ओढतोय, दूर हाकतोय, काय लागा त्याची लय आपदा चालली या.
भावाची आमच्या थोरल्या आबाची
अ ती भाऊ भाऊ हा काय रावले आपदा चालली या.
का?
ती मला म्हणला ती बाळ्या आमचा कुठं आहे बघ आणि त्याला हुडकून घेऊन ये.
ए जाऊ दे, काय भावाचा आहे तू येत नाही नाही बस इथे.
अरे अरे चल ना का बाळू, अरे बाळा चल ना का.
हे बघ आल्या सरशी एक डाव गजग खेळ आमच्या सगळं.
ए पोरींचा डाव मी खेळतो काय जमत नाही.
ए बाळ्या, बोल बोल तुझ्या मित्राला बोल.
ए इकडे इकडे, ए तसं नसतं.
ए नाही चल, ए नका, ए अरे का बस नका तर
ए अरे इकडे बस खाली बस.
नाही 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 नाही, बसा बसा बसा.
आला का आला का तसं नसतं.
आलं का ऐकला का माझं नका.
ए बाळ्या,
अरे मला नाही येत खेळाय.
खेळायचं तसंच आपलं थोडस.
बाळ्या, डाव कोण टाकणार?
हा आता डाव कुणाचा नंबर आला?
आता तुझा नंबर आहे.
पण ही गज कस कसं काही टाकायचं रे डाव?
बर तुझ्या मित्राकडे दे
हा आणि शिवचा आलाय आता, मग ह्याला डाव टाकू दे की.
आणि ह्यालाच आपण हरवायचा.
हा
खेळली
काय गजगी खेळली यायला काय आताच गजगे खेळाय आला तर वरच बोलायला लागला का ना असा.
बघ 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 बाळ्या तुझा मित्र
नाही नाही अरे नाही जमणार.
बघ ना,
बरं बघ तूच टाकून.
बघ टाकून एक डाव.
दोघंच्या दोघं इकडच, बाळ्या बी इकडच.
कसं काय? हा हा वा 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 वा
खेळा.
ए अरे गप्प आहे.
हा हा ओ
चांगला खेळतोय का तुझा मित्र?
ए जमतंय का?
मग
अरे गप की.
ए रोज यायचं, रोज आम्ही इथंच खेळत असतो.
अयो, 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 अयो.
ए बाळ्या,
हा
बोलवाय पाठवलं, तू इकडं त्याच्या संग खेळत बसलाय व्हय.
चल तू खेळ आपलं. हा काय तुझा मित्र,
तुमचा भावीच कशा नाही का?
हा इकडं.
चाल तिकडं हो.
एक तरी धडाचं मित्र तुझा.
कशाचं काय कशाचं काय,
जरा आपला टाक डाव
ए बाळ्या,
एक नाही चांगलं बाराबर चिंता म्हणलं
बाळ्या,
बाराबर चिंध्या.
कशाचं काय कशाचं काय. नीट खेळायचं बरं का, आणि नीट चांगलं खेळायचं बरं का.
ए बाळ्या,
अरे बाबा थांब थांब थांब, माझा डाव जाईल.
शहाणलं का मोर सरक तुझ्या.
हा डाव डाव तुझं नीट खेळायचंय बरं का.
ए बाळ्या, आता र.
अरे बाळ्या, अरे डाव गेला माझा.
हा
ए बाळ्या उठ, बाळ्या बाळ्या उठ.
डाव गेला. रंगे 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 सोड बर का, गान सोड बर का.
कान सोड.
रंगे रंगे
ए अरे बाळ्या मी
रंगे रंगे रंगे, इथं कस का खेळत बसलाय वय?
इथं गजग खेळत बसलाय वय.
घरी काम मुलकाची पडल्या ती.
घरी काम मुलकाची पडले ती, घरी काम मुलकाची पडले ती.
उसाला पाणी द्यायचं कोणी?
उसाला पाणी द्यायचं कुणी?
वा रे वा, उलटा बोलतोय काय?
वा रे वा, काय बरकडे कोणतं बोलतोय दावा, उलटा बोलतोय काय?
मला उलट बोलल्याला चालणार नाही.
मला उलट बोलल्याला चालणार नाही.
आता र चल घरी,
आता रे चल घरी,
चल घरी म्हणतोय का नाही?
चल घरी म्हणतोय का नाही?
मग चाल की.
आणि मग चल की.
लोक,
आला का?
अरे मी तुझा थोरला भाव आहे.
अरे मी तुझा भाव आहे.
मग येतोय का नाही घरी?
मग येतो का नाही घरी?
चल.
जा.
का का म्हणजे
का म्हण जा.
नव तिथं कोण तुझा बाप काम करायचा का रानात?
आला का आबा, तुला बोलले मी राग येईल.
हा का?
कामाचं तू सारखा बघतो याच, तुझ्या मला द्यायला मला कसं काय येणार?
हा काय यायचंय? तो आईला काय सांगितलंय का? वहिनीला काय सांगितलंय का?
काय नाही, मी कशाला काय सांगतोय?
मग
तुलाच कळायला पाहिजे की.
इथं रस्त्यावर नको असलं घरी चलन काय सांगायचं ते सांग.
हा जा मग तुझी टोपलाच.
का रे?
मग काय तर तुझ्या ध्याना मनातच काय येईना, मी काय म्हणतोय ते.
काय माझ्या मनात यायचं इकडे?
आता तुझी चप्पल माझ्या पायात बसायला लागली, माझ्या पायातली चप्पल तुझ्या पायात बसायला लागली.
हा,
आता तरी मी तुला सांगायचं
म्हणजे तुझा माझ्या चपलीवर डोळा आहे वय. असं करतो, कोल्हापूरवरनं जाणार आहे ना मी देवाला, कोल्हापुरी चप्पल मोठी लट बांधून आणतो.
हा बर, चप्पल आण तुझं बांधून आणि घाल पायात आणि फिर सगळ्या कोल्हापुरात.
हा, मग काय म्हणतोय
आला का तू काय येडा बिडा आहे काय राबा?
का?
आता सगळं मी सांगायचं वय तुला.
काय झालं अजून?
अरे तुझ्या अंगातला शर्ट मला येतोय, माझ्या अंगातला शर्ट तुला येतोय, तुझं धोतर मला बसतंय, माझी चडी तुला बसते.
येतोय की. हो हो. हा, म्हणजे माय चकचक कपडे घातलेले तुला आवडत नाही. असं कर बाबा, ही काढून घे तुला, जर तुला.
कोणाला? आणि तुझी तूच घालून फिरकी तसंच तिकडे.
अजून काय झालं आता?
आला का एवढं मी सांगायचं वय राबा?
अरे पण नीट सांग की काय काय ते नेमकं तुझ्या मनात आहे.
आता काय आता विचार करण्याची गोष्ट आबा, जाऊ दे तू
म्हणजे
आबा, मी ओळखलं ही कशासाठी आलाय.
कशासाठी रुसलाय?
हा, मी ओळखलंय.
कशासाठी?
आता आपल्या गावची जत्रा जवळ नाही का आली?
आली आली
आहे का?
आली का नाही?
आली.
मग त्या जत्रेसाठी बांगड्या भराय पैसे मागतोय.
आबा बांगड्या भराय पैसे मागतोय होय मी. आईची आवलाद ह्याच्या मी.
ए कारभारने, मला तुझ्या मनातलं काय कळणार नाही.
हा
तुझ्या वहिनीलाच काय असेल ते गुपित सांग.
कोण तू सांग की.
तू काय आता मला जर काय ह्यातलं कळत नाही तर मी कसं सांगायचं?
आबा शोक तुला आज ना आज बी बोलायचं आणि उद्या बी बोलायचं, बरोबर आहे का नाही?
हा, उद्या बोलायचंय. हा, सांग.
आता सांगून टाकतो की हे बघ, माझ्या शिनपायकी पोरांना कुणाला 4 पोरं, कुणाला 5 पोरं, कुणाला 10 पोरं झाली.
हा हा,
आणि माझं आता माझं किती वर्ष चालू झालं असेल वयाचं?
असेल एक 20 वर्ष आता.
आता विचार कर, 20 वर्षाचा मी झालो तरी बी माझं आणखी लग्न नाही.
हा, म्हणजे तुझं लगीन करायचंय बे?
मग काय ते
अरे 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 अरे, मग तुझं लहानपणीच लग्न केलंय बाळ्या.
काय बोलतोय?
मग आता थांब, बायकोकडे जाते का माझ्याकडेच येतोय?
कुठे बायको मग? नऊ बायको कुठे चांगली आहे का?
थांब थांब, बायको चांगली आहे.
हा
तुझं पाळण्याला बाशिंग बांधून लगीन केलंय पहिलं.
बायको दिखणी आहे का?
हा, आता असं करतो, कारभारीला भाकरी बांधायला लावतो आणि मी तुझी बायको घेऊन येतो, जातो.
बर बर. काय? बर. आबा इकडे तुझी बायको आणाय मला लावलं होतंच का?
हा, काय
हा
म्हणजे बरं असं करतो, वहिनीला पाठवू का?
का कुठं?
बायको आणाय तुझी.
काय आबा येड्यागत बोलतोय या, पावसा पाण्याचा दिवस आहे तर वड्याला पाणी आलं या.
हा बर,
वहिनी जर वड्यात जर गेल्या, पाण्यात जर वाहून गेल्या तर माझी बायको बी तिकडं आणि वहिनी बी तिकडच.
दोघाला भाकरीची अडचण.
मग
मग गावातलं त्या ह्याला पाठवू का?
कशाला कोणाला पाठवतोय, मी जातो की.
असला अवतार घेऊन?
मग त्याला काय होतंय?
अरे तुला ओळखते का तिथं?
आम्ही नटतो की आता जरा चांगला.
कशाचा नटतूच?
हा मला काय झालं वळखायला?
बरं थांब, भाकरी बांधून देतो तुला.
हा चालतंय
हा हा, आणि बायको आणायला जा.
चालतंय चालतंय.
हा, असं कर. कारभारने,
काय झालं? आला का बाळ्या आला?
आला रुसला होता, लगीन करायचं म्हणतो.
काय रे बाळू, कशासाठी रुसला? असं वय?
हा मग म्हणलं त्याचं पाळण्याला बांधून बाशिंग लगीन केलंय.
हो ना, त्याला कुठे ठाऊक आहे, तो लहान होता.
आता म्हणलं मी त्याची बायको आणायला जातो तर नको म्हणतोय, मीच जाणार म्हणतोय.
हा मग मग अहो मग मी जाते.
नाही वहिनी कसं बोलताय हो तुम्ही?
काय झालं?
आता तुम्हाला जर मी बायको माझ्या आणायचं लावायचं पण ठरलं, गावातली चार माणसं नाव ठेवतील का नाही?
वय वय का बरं?
हा बाळ्याने भाऊजाईला बायकोला आणायला लावली म्हणतील का ना चार माणसं?
मग त्याला काय होतंय?
ए काय करायचंय तसं, मीच जातो की स्वतः.
अगं बाई, म्हणजे तुम्हाला आणायला जायचंय वय?
असं कर, असं कर, ह्याला भाकरी बांधून दे.
बर.
बाळ्या भाकरी आता आहे त्या.
हा भाकरी कशा खिशात ठेवल्यात काय?
हो मी घेऊन येते भाकरी बांधून.
नाही नाही, तुला खर्चायला पैसे लागतील की, तिथं गेल्यावर पाहुणाळे पोर आडवी येणार, हा काहीतरी खायला द्यावं लागणार, पुन्हा एखाद्या बायकोला लुगडं न्यावं लागणार, हा तिथं बायकोला काय खायला लागणार, आणि पुन्हा जेवणासंग भाकरी जायच्या नुसत्या.
मग पैसे पाहिजे तर मग काहीतरी खायला नेलं पाहिजे. हा हा मग हो न्यावंच लागते. हो हो चालतंय. हा
हे बघ भाकरी बांधल्यात, हे घेऊन जा.
भाजी बिजी घे, ह्यात चपाती वगैरे दिले.
हा बर बर.
हा
नऊ या 50 रुपयात काय काय नाही आबा मी.
असं कर, बायकोला एक लुगडं नी.
हा 50?
हा तुझी भाजी आहे वाटण,
बर. कोणाची भाजी?
भाजी का खायला लागेल का नाही वाटण तुला?
हा हा बर.
भाजी खायची.
हा 50तच.
हा हाटीलाच पोट भरून जेव मस्त मध्ये, लुगडं नी आणि त्यातले 49 रुपये माघारी आण.
बर. हा ए आबा ए काय कांदा खाऊन मी तू करपलाय का काय तुझा?
हा काय झालं?
आला का 50 रुपयाची नोट दिली, लुगड्या बी नाही म्हणतो या.
बरं ती सगळं नी, आता बहिणीला पैसे मागू नको.
नाही नाही मी कशाला मागते तेव्हा. हा जा वहिनी.
हा जावा.
हा आबाकडे जरा लक्ष ठेवा.
हा
हा जरा म्हातारा माणूस झालाय, पुचकल बिचकल ती.
आ
हा ठोकतंय कसं नको झार.
होय हो, पैसे पुरतील ना तेवढं?
हा जाऊ का आता मी? हा 50 आता काय.
मी पण देऊ का तुम्हाला पैसे?
हा बघा तो काय.
आहे माझ्या पाकिटात, चला देते तुम्हाला पैसे.
बर बर.